रानात वनात येऊन वनभोजनाची तयारी, आता वनभोजन चालू आहे. जरी उन्हाळ्यातील दिवस चालू असले तरी वनभोजन म्हटले की माणसाला समाधान वाटते. निसर्गाची ती मोकळी हवा, स्वच्छ वातावरण, अशा पद्धतीचं वनभोजन. आता आम्ही इकडं उन्हाळ्यात का होईना फिरायला आलेलो आहे. 2-3 माणसं आहोत आम्ही. तर म्हणलं चला, पावसाळ्यात वेळ नाही मिळाला, कमीत कमी उन्हाळ्यात तरी. आता सध्या रान वाळलेलं आहे आणि एन्जॉयचा एक विषय म्हटलं तरी चालेल. रानारुनातलं जेवण म्हटले की निसर्गातील एक आनंदच. आता पहा, डोंगरात आलेला आहे. आता आजूबाजूला कॅमेरा फिरवीत आहे, सगळं काही दिसेल. डायरेक्ट उंच डोंगरावर वनभोजनावर आता उंच कड्यावर आम्ही बसलेलो आहे आणि भोजन करत आहोत. पहा, खाली कड्या कपराला भरपूर झाडे आहेत. पुढे डोंगराचा आता पट्टा किल्ल्याला आलेला आहे. निसर्गाचा एक आनंद म्हणून. वनभोजन करून जीवाला फार बरं वाटलं. नव्या वातावरणाचा, स्वच्छ हवामानाचा आस्वाद घेतला. हे पहा, उंच कड्या कपारे आहेत. खाली झाडे झुडपे भरपूर आहेत. लहान मोठाले झाडं आहेत. पावसाळ्यामध्ये जर आपण आलो तर अगदी हिरवगार निळभोर रान दिसतं. निसर्ग हिरवागार दिसत असतो. पावसाळ्यात कधीमध्ये आम्ही पावसाळ्यातसुद्धा येत असतो जंगलातील आस्वाद घेण्यासाठी.